तर मित्रांनो, स्टुडिओ फोटोसाठी हजार रुपये खर्च करणं आता थांबवा, कारण तुम्हाला किंवा तुमच्या उमेदवाराला त्यांच्या प्रचारासाठी आकर्षक असे प्रोफेशनल StudioStyle फोटो हवे असतील तर मी तुम्हाला फक्त Gemini A I आणि एका जबरदस्त प्रॉम्प्टचा वापर करून ते एका क्लिकमध्ये कसे मिळवायचे हे आज दाखवणार आहे. स्टेप वन, तुमचा कोणताही साधा चांगल्या प्रकारातील फोटो निवडा आणि तुमच्या मोबाईलमध्ये असणाऱ्या वेब ब्राउझर किंवा गुगल ॲपवर जाऊन जेमिनी सर्च करून त्यामध्ये हा फोटो अपलोड करा. माझ्याकडे पी सी असल्यामुळे मी डायरेक्ट तुम्हाला पी सीच्या स्क्रीनवर दाखवतो. आता येते खरी जादू. हा आहे आपला वन क्लिक जादूचा प्रॉम्प्ट. हा प्रॉम्प्ट आपला ए आयला सांगेल की तुमचा साधा फोटो कसा चमकदार बनवायचा आणि प्रोफेशनल StudioStyle फोटोमध्ये कसा कन्वर्ट करायचा. हा प्रॉम्प्ट कॉपी करा. आपण ए आयला studio quality, specific colour background आणि प्रोफेशनल लाइटिंग एकाच वेळी मागत आहोत. चेहरा न बदलण्याची सूचना राजकीय फोटोंसाठी खूप महत्त्वाची आहे. स्टेप थ्री, एंटर दाबा आणि जादू बघा. काही सेकंदात जेमिनी एआयनी तुमच्या साध्या फोटोला एकदम high quality professional studio style फोटोमध्ये कसं कन्वर्ट केलंय. हा आहे आधीचा फोटो आणि आत्ताचा फोटो बघा, एकदम खतरनाक रिझल्ट ह्या एआयने दिलेला आहे आपल्याला. यामध्ये तुम्हाला थोडासा बदल हवा असेल तर तुम्ही जेमिनी एआयला सांगू शकता सूटचा कलर बदलायचा आहे किंवा कुठे काय करायचंय, तर तुम्ही तिथे डायरेक्ट चेंजेस करू शकता. तुमचा क्वालिटी खतरनाक असा StudioStyle फोटो आता रेडी आहे. आता तुम्ही तो सोशल मीडियासाठी वापरू शकता आणि तो पण एका फ्री प्रॉम्प्टमुळे. वन क्लिक जादूचा प्रॉम्प्ट संपूर्ण टेक्स्ट खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला आहे. जर या ट्रिकमुळे तुमचा वेळ आणि पैसा वाचला असेल तर लाईकचं बटन दाबा आणि अशाच ए I productive हॅकसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.